पातोंडा येथील अनुभूती न्यू प्रायमरी इंग्लिश स्कूल इथं आषाढी एकादशी निमित्तानं विठ्ठल नामाचा करी, गावातून पालखी मिरवणूक काढण्यात आली यावेळी बालकांनी वारकऱ्यांची वेशभूषा साकारली होती गावातील विठ्ठल मंदिराला भेट देऊन दिंडी शाळेत परतली यावेळी पांडुरंगाची भूमिका पियुष गुरव याने तर रुक्मिणीची भूमिका सिद्धी पवार या विद्यार्थिनीने साकारली होती यावेळी शाळेचे चेअरमन देवदास माळी निलेश माळी मुख्याध्यापिका सुवर्णा गायकवाड मॅडम हरिदास पाटील प्रदीप भाऊ मृणाली महाजन यांच्यासह शाळेतील शिक्षक शिक्षिका तसंच सर्व कर्मचारी उपस्थित होते शेवटी विद्यार्थ्यांना फराळ वाटप करण्यात आलं रामलाल चौधरी खानदेश नगरी लाईफ का